चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर काय आहे वैशिष्ट्य काय एक तुम्हाला सांगतो. आत्ता सकाळ सकाळ वॉकिंग लावले, फिरायला लावले आणि हे पाठीमागे जी दिसते ना, ही हिरवीगार अशी झाडे. आणि या झाडेमध्ये काय झाले, आता चालत असताना मी एक बघितलं, इथं टिटवे जोरात जोरात ओरडत होत्या. म्हणून म्हटलं एकदा बघावंच काय. तर ते चार पिल्ले होते आणि चार पिल्ल्यांना त्यांनी काय केलं, असं जवळ बोलून घेतलं तिच्या आईनं आणि पंखाखाली ठेवलं. नेमका मी येत होतो, पण मी जवळ येताच ती आई उडून गेली. आणि आई उडून गेल्यानंतर ती पिल्ली अशा अवस्थेत बसली इथं की कळणारही नाही तुम्हाला की ही पिल्ली आहे तिथं.
तर मित्रांनो, काय होतं ह्याच्यामध्ये, आता तुम्हाला ह्या समोरच्या दृश्यामध्ये असं दिसत असेल की एक टिटवी समोरची उभा आहे. आता मी तुम्हाला हे थेट दाखवतोय, सगळ्यांना माहीत व्हावं आणि सगळ्यांना कुठलाही कुठलाही गैरसमज या पक्ष्यांच्या बाबतीमध्ये होऊ नये म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. आता या समोरच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल एक टिटवी आहे आणि या टिटवीच्या समोर एक छोटी छोटी पिल्लं आहेत आणि ती टिटवी काय करते, त्या पिल्लांना बोलून जवळ घेते. कारण मी उभा आहे हे त्यांना दिसते, स्पष्टपणे दिसते. आणि ती त्या छोट्या छोट्या पिल्लांना, ते चार पिल्लं आहेत त्या टिटवीच्या एकदम जवळ आलेली आहेत मित्रांनो. हे मी तुम्हाला क्लिअर दाखवते कारण हे कुठं तुम्हाला असं बघायला मिळणार नाही. आणि ती त्या पिल्लांना, छोट्या छोट्या पिल्लांना जवळ घेते, त्यांना इशारा करते की आपल्याजवळ कोणतरी आलेलं आहे, तुम्ही कृपा इकडं प्लीज इकडे या, असे ती त्यांच्या पिल्लांना सांगते. आपल्याला ह्यातून कळते. आणि तिनं त्या पिल्लांना छोट्या त्या पंखाखाली घेतले. कारण मी बऱ्याच वेळ झालं ते बघतोय, मी निरीक्षण करतोय आणि ते बघत असताना माझ्या लक्षात आलं की तिनं त्या पिल्लांना बोलून घेतलं. आणि मित्रांनो, मी तिकडं थोडं जवळ जात असतानाच ती टिटवी तिथून त्या पिल्लांच्या जवळून उडून गेली. आता आपण काय करूया, थोडं जवळ जाऊया. पण काय व्हायले, त्यांचा कालवा इतका व्हायला लागला आहे त्या टिटवीचा, कारण शेवट आई ती आई असते मित्रांनो. आणि आपण त्याच्या जवळ जातो त्या पिल्लांच्या. पिल्लं आता कुठं बसले तुम्हाला मी दाखवतोय. ते पिल्लं ओळखूसुद्धा येत नाहीत, इतकी स्तब्ध अवस्थेत बसलेत मित्रांनो. तर समोर तुम्हाला मी झूम करून थोडंसं दाखवतोय, तुम्हाला ते कळणार सुद्धा नाही की ही पिल्लं खाली बसलेले आहेत मित्रांनो. इतकी शांत बसलेत, कुठल्याही प्रकारची त्यांची हालचाल नाही, कुठल्याही प्रकारचं त्यांचं म्हणजे श्वास घेणंसुद्धा असं बंद केलं की काय असं वाटतंय. तर मित्रांनो, इतक्या जवळ मी त्यांच्या गेलोय आणि मी तुम्हाला हे दाखवतोय. ते पिल्लं असे ओळखूसुद्धा येत नाहीत की ते मातीत जणू का असे काही रोवून काहीतरी बसले, अशा स्थितीमध्ये ही चार पिल्लं बसलेली आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो विचार करा, आपण जेव्हा टिटवी एखाद्या घराच्या जवळ किंवा घराच्या परिसरामध्ये किंवा घरावरनं जाताना जर ओरडली तर आपल्याकडे अपशकुनी समजलं जातं आणि अपशकुनी समजल्यानंतर नक्कीच काहीतरी अविघटित घटना घडेल असं प्रत्येकाच्या मनात येत असतं. परंतु मित्रांनो, असं काही नसतं. जेव्हा टिटवी एखादी तिथं जवळपास आपल्या घराच्या जवळ ओरडते किंवा मोठमोठ्याने ओरडत कालवा करत जात असते, तेव्हा त्यातून एकच बोध घ्यायचा की त्या ठिकाणी तिची अंडी तरी असतील किंवा तिची पिल्लं तरी असतील किंवा तिथे मांजर तिच्या पिलाच्या जवळ गेलेलं असेल किंवा कुत्रं तरी जवळ गेलेलं असेल, हे आपण त्यातून ओळखायचे. तर मित्रांनो, या ठिकाणी उभा असताना ती टिटवी मला दिसली आणि ओरडत होती सारखी, म्हणून मी तिच्या जवळ जायचा प्रयत्न केला आणि जवळ गेल्यानंतर परत माझ्या लक्षात आलं की नेमकी ओरडते का. आणि तर मित्रांनो, जवळ जाऊन बघतोय तर ती चार पिल्लं आहेत तिची आणि स्वतःच्या पिल्लाचं संरक्षण करण्यासाठी ती इतक्या मोठमोठ्याने ओरडत होती. आणि आत्तासुद्धा त्या दोघांचा कालवा, नर मादी आहेत, त्यांचा कालवा इतका जोराजोरात चालला आहे की त्यांना वाटतं की मी पिलांना काहीतरी करतो की काय, किंवा पिलांना घेऊन जातो की काय, किंवा पिलांना मारतो की काय. मित्रांनो, निसर्गाची ही एक रचना आहे, आपण त्यांना कुठल्याही त्यात हस्तक्षेप करणार नाही, पिलांना आपण त्यांच्या काही करणार नाही. तुम्हाला मी इतकं जवळनं दाखवतोय की ती पिलं किती वेळ झालं बघा. व्हिडिओ हा माझा 6 मिनिटांचा आहे. 6 मिनिट मी एकाच जागी होतो, परंतु कुठल्याच परिस्थितीमध्ये पिल्लं ते तिथून हलली नाहीत. आई फक्त त्यांची ओरडत होती, कारण शेवट आई ती आई असते. आई ओरडत होते, तिचं बाबा ओरडत होते, सगळे ओरडत होते, परंतु पिल्लं काय जागची हलत नव्हती. कारण की आईने त्यांना ट्रेनिंग तसं दिलेलं असतं की जेव्हा कुठलं बी आक्रमण आपल्यावर आक्रमण करतो तेव्हा एकाच जागी स्तब्ध अशा परिस्थितीमध्ये बसतात की आपल्याला कोणी पाहिलेलंच नाही, अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो ते बसलेले आहेत. सांगायचे तात्पर्य काय आहे मित्रांनो, की मी स्वतः आता तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी बसलेलो आहे गवतामध्ये आणि गवतात बसून हा व्हिडिओ मी स्वतः काढतोय. तर मित्रांनो हेच तुम्हाला दाखवतोय. आता वरनं बघा, आता आपण काय करू, त्यांना थोडंसं डावचायचा प्रयत्न करू, पळतात का एकदा बघू ते. जर पळाले तर ठीक आहे, नाही तरी आपण त्याला काही हालचाल करणार नाही. एक छोटीशी काडी घेऊ आणि काडी घेऊन त्यांना थोडं डावचायचा प्रयत्न करू, बघू ते हलतात का. हलतात ते, पण नुसती मान वर केली, पण पळणार नाहीत ते, कारण त्यांना ट्रेनिंग त्यांची आई तिकडनं ओरडते, त्यांना आपण काय करणार नाही. आणि मी मग अशी यायच्या आधी इतकी मित्रांनो पिले पळत होते हे जोराजोरात, परंतु आता मला बघून मी जवळ आहे त्यांच्या, एकदम शांत पडलेले आहेत, निचपित, म्हणजे जणू काही जिवंत नाहीत अशा स्वरूपात ते पडलेले मित्रांनो.
तर काय झालं मित्रांनो, इथं आहे टिटवीची पिल्ली छोटी छोटी आणि ह्या टिटव्या ओरडतात मोठमोठ्यानं. तर तुम्हाला मी टिटवीची पिल्ली दाखवतो, इतकी शांत बसलेत. आता मी एवढ्या जवळ आहे तरीसुद्धा उठणार. हे बघा, आणि टिटव्यावर जोराजोरात ओरडतात ते. आता मी आलो ना ते पळत पळत येऊन आईच्या पंखाखाली बसली होती, पण मी जेव्हा आलो आणि त्यांची आई उडून गेली, तेव्हा आई उडून गेल्यानंतर ही पिली स्तब्ध अवस्थेत कशी बसली तुम्हाला समजणार बी नाही की ही टिटवीची पिली आहे. तर मित्रांनो एक वैशिष्ट्य आहे, हे टिटव्या ज्या ओरडतात त्याचा गैरसमज कोणी करू नये. त्यांची पिल्ली किंवा त्यांचे अंडे असतात म्हणूनच ते ओरडत असतात. सर आपण आता त्याला काय करणार नाही, त्या पिल्यांना इथं सोडणार आहेत आणि ही त्याची आई तिथे ओरडते. चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.